आणि तो योग्य प्रकारे चाललाय ना की नाही हे राज्यामध्ये सांगण्याचं सा काम तुम्ही करता आणि जिथे काही चुका असतील सांगून घेतात त्याच्यामुळे त्या चुका देखील सुधारता येतात एखादी गोष्ट जी अतिशय जनुपयोगाची असेल ती जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न देखील आपण करता अर्थात कधी कधी एखादी गोष्ट आम्हालाही माहिती नसते आणि ती जनतेपर्यंत चालली जाते मग लक्षात येतं की असं काहीतरी घडलेलं आहे आणि मग त्याचं फायर फॅटिंग आम्हाला करावं लागतं पण मला असं वाटतं की आपलं ते काम आहे आणि निश्चितपणे अतिशय चांगल्या प्रकारे आपली सगळणूक ते करतात गेली अडीच वर्ष मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आम्ही सरकार चालवलं आणि अतिशय गतिशील अशा प्रकारचं सरकार होतं आज शपथविधीच्या निमित्ताने ज्यावेळेस आमची ॲडवर्टिजमेंट चालली होती तर त्यात मला कोणीतरी विचारलं की महाराष्ट्र आता ना थांबणार नाही असं तुम्ही का म्हणताय तर मी त्यांना समजून सांगितलं अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राने विकासाची गती घेतली आहे आता या गतीला आम्ही तसंच पुढे नेऊन आता महाराष्ट्र थांबणार नाही त्या गतीनं ना? प्रगतीकडे महाराष्ट्र जाईल आणि पायाभूत क्षेत्र असो सामाजिक क्षेत्र असो उद्योगाचं क्षेत्र असो प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रणी राहील असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आहे खरं म्हणजे जरी आमचे रोल बदलले असले मी चौदाला मुख्यमंत्री होतो शिंदेसाहेब आमच्यासोबत होते एकोणीसला बहात्तर तसा करता का होईना पण मी आणि अजितदादा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होतो मग मागच्या काळामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते मी उपमुख्यमंत्री होतो आणि दादाही उपमुख्यमंत्री होते आता पुन्हा मी मुख्यमंत्री आहे आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत अजितदादे उपमुख्यमंत्री आहेत रोल जरी आमचे बदलले असले तरी देखील दिशा तीच राहणार आहे गती तीच राहणार आहे समन्वय देखील तोच राहणार आहे त्यामुळे मला असं ते वाटतं की कुठेही याच्यामध्ये पण हे आपल्याला पाहायला मिळणार नाही मात्र आताच आमची जी पहिली मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही तिघांनीही सगळे जे आमचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मागच्या काळामध्ये पहिल्यांदा शिंदेजी आणि आम्ही आलो तर पन्नास ओव्हरची मॅच होती माझे दादा जॉईन झाले तर काळ कमी असल्यामुळे ट्वेंटी ट्वेंटीची मॅच होती आता टेस्ट मॅच आहे त्याच्यामुळे नीट योग्यपणे धोरणात्मक निर्णय घेत पुढची पायाभरणी योग्य प्रकारे करत आपल्याला राज्याला पुढे द्यायचं आहे आणि मला विश्वास आहे की वेगवेगळ्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत वेगवेगळ्या पायाभूत गोष्टी आम्ही सुरू केल्या आहेत मग इरिगेशन मधले नदीजोड प्रकल्प असतील किंवा ऊर्जा क्षेत्रामध्ये सोळा हजार मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प असतील की ज्यातनं शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार कि आहे किंवा सामाजिक क्षेत्रातले लाडकी बहीण सारखे प्रकल्प असतील मुलींच्या जी पूर्वी आम्ही पन्नास टक्के फी द्यायचो त्याच्यावरती ऐवजी शंभर टक्के फी देण्याचा आमचा निर्णय असेल असे हे जे वेगवेगळे निर्णय आहेत हे निर्णय पुढे सुरूच ठेवायचे आहेत आणि आमचा प्रयत्न हा असणार आहे की आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं आम्हाला उचलायची आहेत आणि त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे योग्य वेळी योग्य निर्णय करून दिलेली सगळी आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत मी या निमित्ताने महाराष्ट्रातल्या जनतेला आश्वासित करू इच्छितो की एक लोकाभिमुख सरकार सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं सरकार हे महाराष्ट्राला पुढच्याही काळात पाहायला मिळेल आणि अडचणी अनेक येतात पण त्या अडचणींवर योग्य मार्ग काढत आम्ही मार्गक्रमण करू हा विश्वास मला आहे मी आपल्या सगळ्यांची देखील या प्रयत्नांमध्ये साथ मागतोय आपलं देखील एक प्रकारे सहकार्य या सगळ्या प्रयत्नामध्ये असावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला मी आश्वासित करू इच्छितो की हे सरकार पडेल आणि गतिशीलतेनं त्यांच्या कल्याणाकरता कर काम करेल हा विश्वास मी देतो पाच वर्षात राज आपल्या राज्यात इतकं काय काय बघितलं द्वेष आरोप सगळे काय काय खूप लेवलला सगळं गेलं ही पुढची पाच वर्ष त्याच्यापेक्षा थोडी वेगळी असतील का राजकारण थोडं वेगळं असेल का याच्याबद्दल तुम्ही काय पूर्णपणे वेगळं असेल मी सांगितलं की बदल्याचं राजकारण करायचं नाहीये तर बदल दाखवेल अशा प्रकारचं राजकारण करायचं आहे त्यामुळे हे आहे की विरोधकांची संख्या कमी आहे पण विरोधकांच्या संख्येवर त्यांचा आवाज आम्ही मोजणार नाही किंवा संख्येनुसार त्यांचं मूल्यमापन आम्ही करणार नाही त्यांनी योग्य विषय मांडले तर त्या विषयाला तेवढ्याच प्रकारचा सन्मान आम्ही देऊ आणि मला असं वाटतं की पूर्णपणे स्थिर सरकारचे पाच वर्ष हे आपल्याला पाहायला मिळतील जनतेची अपेक्षा देखील आमच्याकडनं हीच आहे कारण जे मॅन्डेट जनतेने आम्हाला दिलाय असं मॅन्डेट मिळाल्यानंतर जनतेची अपेक्षा आहे की एक स्थिर सरकार महाराष्ट्राला मिळालं पाहिजे कुठल्याही प्रकारचे दोन हजार एकोणीस तर साडे बावीस पर्यंत जे, बावी जे वेगवेगळे बदल दिसले अशा प्रकारचे कुठलेही धक्के आता यापुढे लागू नयेत ही जी अपेक्षा आहे ती आम्ही पूर्ण करू लाडकी योजना ज्याचा तुमच्या विजयात मोठा वाटा आहे एकवीसशे रुपये करण्याची घोषणा केली होती तो निर्णय साधारणतः दुण कधीपर्यंत दुण होणार आणि दुसरं आता एक अशी चर्चा सुरू आहे की दीड हजार जेव्हा दिले तेव्हा स्कृती ही नोंदणी झाली नव्हती आता एकवीसशे देताना स्कृती होणार जा अशी चर्चा आहे त्या संदर्भात वस्तू स्थिती काय असते असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आता बजेटच्या आम्ही तसा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं त्याच्यामध्ये ते, ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली अशाच प्रकारे जर एपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होऊन पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही मंत्रिमंडळाचा विधानसभा अध्यक्षाची निवड ही मुंबईच्या अधिवेशनातच आम्ही करू कारण नियमच असा आहे की शपथ झाल्यानंतर अध्यक्षाची निवड करावी लागते अध्यक्षांच्या निवडीनंतर राज्यपालांचं अभिभाषण करावं लागतं त्यामुळे ती सगळी प्रोसेस आताच आम्ही मंत्रिमंडळाने शिफारस करून राज्यपालांना पाठवलेली आहे की सात आठ आणि नऊ या तीन दिवसात ही शपथ घ्यावी नऊ तारखेला स्पीकरचं निवडणूक करावी आणि नऊला आपण अभिभाषण करावं नियमानुसार अशा प्रकारची शिफारस आता मंत्रिमंडळाने माननीय राज्यपालांना पाठवली विस्ताराच्या संदर्भात मला असं वाटतं की जवळपास आमची प्रक्रिया झालेली आहे माझा स्वतःचा अंदाज असा आहे की नागपूर अधिवेशनापूर्वी आम्ही विस्तार करू थोडेफूत बदल होऊ शकतात फार बदल होतील असं नाही आहे थोडे बदल होतील दोन हजार चौदा आणि मागच्या वेळी यावेळी आज मला आत्मविश्वास आहे की तुमच्या डोक्यात काही असेल त्याची जर आज तुम्हाला घोषणा करायची असेल आम्हाला सांगितलं उद्यापासून आम्हाला काहीतरी काही गोष्टी आहेत डोक्यात पण अजून माझ्या दोन्ही त्यांचा मित्रांची कन्सल्टेशन बाकी आहे पण आता माझा फोकस जो आहे ना तो या ज्या काही महत्वाच्या योजना आहेत जसं जोड प्रकल्प याचं काम सुरू झालं पाहिजे याच्यावर माझा भर असणार आहे सौर ऊर्जेचे प्रकल्प आपण घेतले आहेत ज्याच्यामध्ये आता रोजची डिलिव्हरी सुरू झाली आता साठ मेगावॅट तयार झाले शंभर मेगावॅट अजून तयार होत आहेत कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन हजार सव्वीस पर्यंत सोळा हजार मेगावॅटचे प्रकल्प पूर्ण करायचे आहेत त्यामुळे ही जी कामं ऑलरेडी हातात घेतली की जे शाश्वत विकासाची कामं आहेत ज्यातनं शेतकऱ्याचं कल्याण होणार आहे राज्याचं कल्याण होणार आहे हे आणि यातला प्रत्येक प्रकल्प असा आहे की ज्याचा नीट फॉलोअप करावा लागतो आणि नुसते आपण टेंडर घेऊन टाकले आणि होत नाही अडथळे येतात ते अडथळे दूर करावे लागतात त्यामुळे मागच्या काळातली जी आमची एक वॉर रूमची पद्धत होती माननीय शिंदे शिंदेसाहेबांनी देखील ती सुरू ठेवली होती पण ती अधिक इफेक्टिव्ह कशी करता येईल असा माझा प्रयत्न असणार आहे की ज्यातनं किमान जे फ्लॅगशिप कार्यक्रम आहेत त्यांच्याकरता आपल्याला ही वॉर रूमची अधिक त्याचा उपयोग कसा करता येईल जलयुक्त शिवारसारखी योजना जी पुन्हा आम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये त्याला बळकटीकरण केलेलं आहे या योजनेला अधिक वेगाने आपल्याला कसं करता येईल याचा प्रयत्न माझा असणार आहे त्यामुळे एकूणच ज्याला आपण मूलभूत अश्र अच्छा प्रकार प्रयत्न तो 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 देखिये तो मैंने आज जो पहली सिग्नेचर की है वो हमारा जो मुख्यमंत्री आरोग्य सेवा का कक्ष है उस कक्ष में एक कैंसर रुग्ण को बोन ट्रांसप्लांट के लिए पांच लाख रुपए मुख्यमंत्री सहायता निधि से देने का निर्णय मैंने किया है पहली साइन वो मैंने की हुई है लोग आपसे अपेक्षा आप कर रहे हैं तो निश्चित रूप से उसका प्रेशर मुझ पर है और जहां तक फिजिकल डिसिप्लिन का सवाल है निश्चित रूप से उसके ऊपर हमको काम करना ही पड़ेगा क्योंकि हमने बहुत महत्वाकांक्षी योजना की है देखिए क्या होता है कि नॉर्मली आप सोशल सेक्टर में और इंफ्रास्ट्रक्चर सेक्टर में दोनों सेक्टर में एक साथ काम करते हैं लेकिन सोशल सेक्टर का स्पेंडिंग ये हम लोगों ने चार गुना पांच गुना बढ़ाया है जो मैं ऐसा मानता हूं कि इकोनॉमिक्स में इसको गलत नहीं माना जाता है क्योंकि इसका भी एक अपना रिटर्न होता है इसके सोशल रिटर्न भी होते हैं इसके इकोनॉमिक रिटर्न भी होते हैं लेकिन उसका प्रेशर जरूर बजट के ऊपर आता है तो उस बजट को बैलेंस करना ये हमारा काम होगा हम उसको करेंगे या 2024 नंतर महाराष्ट्रकडे आपण कसे पाहता हे मलासे वाटतं की महाराष्ट्र वेगाने प्रगती करतो आहे मात्र राज्यकीय संस्कृती जी महाराष्ट्रातली आहे त्याच्यावर पुनर्विचार करण्याची गरज ही सर्व पक्षांना आहे महाराष्ट्रातलं जे राजकीय वातावरण होतं ते आपल्याला योग्य कसं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे मी शपथविधीच्या निमित्ताने माननीय पवारसाहेब असतील माननीय उद्धवजी ठाकरे असतील माननीय सुशीलकुमार शिंदेजी असतील माननीय पृथ्वीराज साहेब असतील किंवा सन्मान्य राज ठाकरे साहेब असतील अशा सगळ्या प्रमुख लोकांना त्या ठिकाणी स्वतः फोन करून त्यांना निमंत्रण दिलं त्यातल्या प्रत्येकाने माझं अभिनंदन केलं मला शुभेच्छा दिल्या काही व्यक्तिगत कारणाने ती लोकं येऊ शकले नाहीत पण त्यांनी शुभेच्छा दिल्या मला असं वाटतं की जो राजकीय संवाद महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यांमध्ये आणि विशेषतः दक्षिणेच्या राज्यांमध्ये जे काही अंतर आहे ते हेच अंतर आहे की महाराष्ट्रात राजकीय संवाद हा काही संपला नाही आपण अनेक राज्यांमध्ये असं बघतो की दोन पक्षांमध्ये किंवा दोन नेत्यांमध्ये इतका विसंवाद असतो की हिंदीमध्ये ज्याला खून के प्यासे म्हणतो अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते ती महाराष्ट्रात नव्हती आजही नाही आणि ते पुढे राहू नये हा माझा प्रयत्न असेल या तुम्ही राह नाही तर मी असं म्हणणाऱ्यांना काय उत्तर द्या नाही मी त्याच वेळेस सांगितलं होतं की राजकारणात सगळेच राहतात तेही राहतील मी राहीन आम्ही सगळेच राहणार आहोत शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात सांगली जिल्ह्यापर्यंत त्याला पूर्ण समर्थन आहे आणि सगळे शेतकरी आमच्याकडे येऊन सांगतात की तुम्ही भूसंपादन करा सांगली जिल्ह्यातल्या काही भागात त्याला समर्थन आहे पण कोल्हापूर जिल्हा जिथे सुरू होतो तिथे मात्र त्याला खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे आणि आम्ही ज्यावेळी समृद्धी महामार्ग केला त्यावेळी आम्ही विरोध पत्करून नाही केला लोकांना समजून केला त्यामुळे आमचा यात प्रयत्न असा असेल की ज्या भागापर्यंत विरोध नाही तिथपर्यंतची अलाइनमेंट आता फायनल करायची आणि पुढची अलाइनमेंट जी आहे ती आपल्याला सगळ्यांशी चर्चा करून काही पर्यायी अलाइनमेंट काढता येते का याचा विचार आपण करू कारण शेतकऱ्यांना नाराज करून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेऊन विकास करण्याची मानसिकता आपली नाही आहे त्यामुळे काही पर्यायी रस्ते तयार करता येतील किंवा त्याला एक्झिस्टिंग जो काही हायवे आहे त्याला कोल्हापूरच्या आधी कुठे जोडता येईल का किंवा अजून काही एखादा आपल्याला फ्लाय माध्यमातून काही निर्णय करता येईल का असं ना मार्ग काढू पण मला असं वाटतं की सांगली जिल्ह्यापर्यंत तर सा शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात समर्थन आहे आणि माझा या महामार्गावर एकाच कारणाकरता थोडासा जोर आहे की जसं समृद्धी महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातले विशेषतः संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचं चित्र बदललं म्हणजे आता महाराष्ट्राचं न्यू इंडस्ट्री मॅग्नेट हे पुण्यावरनं हळूहळू हे पुण्यात शिफ्ट होणारच नाही पण आता त्याचा विस्तार हा आपल्याला संभाजीनगर आणि जालन्याला होताना दिसतो आहे तर अशाच प्रकारे शक्तीपीठ महामार्गामुळे संपूर्ण मराठवाड्याचं चित्र बदलणार आहे चित्र एकदम आणि म्हणून त्या महामार्गाचा माझा थोडा आग्रह आहे पण सगळ्यांशी चर्चा करूनच त्याच्यातला पुढचा निर्णय होईल तोपर्यंत होणार नाही ते असं हो आहे की तुमची विनंती ही योग्यच आहे आणि मुंबई गोवा महामार्ग याचा विषय काढला की आम्हाला जरा अडचण होते म्हणजे

कौन सा मंत्रालय किसके पास रहेगा है? ये अंतिम चरण में है उसका निर्णय तीनों मिलकर करेंगे यूनिलैटरली उसकी घोषणा में नहीं कर सकता और जहां तक पुराने मंत्रियों का सवाल है तो उसमें निश्चित रूप से सभी के काम का एक मूल्यमापन तो हो रहा है मूल्यांकन हो रहा है उस मूल्यांकन क्योंकि हमारे जो दोनों साथी है एकनाथ शिंदे जी ने भी और दादा ने भी हम तीनों ने बैठकर यह तय किया है कि हम मूल्यांकन मुल्या, करेंगे पुराने मंत्रियों के कामों का मूल्यांकन होगा उसके आधार पर आगे का निर्णय होगा और कई बार क्या होता है देखिए जब मंत्रिमंडल बनता है तो रीजनल बैलेंसेस होते हैं अलग अलग प्राकृतिक समाजों का प्रतिनिधित्व होता है तो इसलिए मुझे ऐसा लगता है कि कई निर्णय कुछ निर्णय ये देखकर भी हम लोग करेंगे कि भाई पिछले बार उन्होंने कैसा काम किया है कई बार ये होता है कि किसी ने अच्छा काम भी किया होता है लेकिन रीजनल बैलेंस में क्योंकि तीन लोगों को मंत्री पद बांटने तो आगे पीछे है तो, सर मेरा सवाल कि नई इंडस्ट्री लाने के लिए क्या प्रयास हो पिछले ढाई साल में आपने देखा होगा कि विपक्ष हमेशा ये चिल्ला कर रहा है कि सारे उद्योग गुजर जा रहे हैं देखिए विपक्ष को तो बार तो बार जवाब दिया है आंकड़ों से दिया है आज आपको एक और नया आंकड़ा बताता हूं कि पिछले पूरे साल में हमको जितना एफडीआई मिला उसका नाइन्टी परसेंट एफडीआई छह महीने में मिल गया तो आप समझ सकते हो कि कितना इनफ्लो इंडस्ट्री का आ रहा है और जल्दी ही कुछ इंडस्ट्रीज की घोषणाएं मैं करूंगा मेरी बातचीत अंतिम चरण में है कि जिनको महाराष्ट्र को पाकर उन इंडस्ट्रीज को पाकर बहुत महाराष्ट्र को खुशी होगी ऐसी कई इंडस्ट्रीज के साथ मेरी चर्चा अंतिम चरण में अनेक कल्याणकारी योजना सुरू केलेल्या प्रश्न असा असतो की त्याची जे अंमलबजावणी असं बघायला मिळतं की काही जे पात्र असतात पण त्यांना म्हणजे काही तांत्रिक कारणामुळे पात्र असून तीस टक्के जे मिळत नाही त्यांच्यामुळे ती योजना टीका होते तर ह्याची जे अंमलबजावणी जी आहे त्याच्यासाठी एक मॉनिटरिंग सिस्टीम अशी आता तुम्ही काही सजेशन द्या म्हणून मी सजेशन देतो चांगलं आहे असं असं मॉडेल सिस्टम असावी की एक त्याचा एक स्वतंत्र खातं निर्माण करावं त्याला एक कॅबिनेट मंत्री असावे त्याला सगळ्या खात्यांना ऍक्सेस असावा आणि त्यामुळे जर त्यांनी जर असं वॉरिटन केलं काय तर ह्या योजना खरोखर लोकांना प्रत्यक्ष लाभ होऊ शकेल आणि माझं एक सजेशन नसा आहे की शिंदेसाहेबांनी या सगळ्या इथे जो हे केलेलं आहे तर शिंदेसाहेबांकडे जर काम सोपवलं तर ते आणि त्यांना सगळे अधिकार त्याबद्दल असतात आपली सूचना आपली सूचना चांगली आहे मला असं वाटतं की याच्यामध्ये फायनान्शियल मॉनिटरिंग हे सीएजी च्या थ्रू होतं सोशल ऑडिट करता आपल्याकडे कुठली यंत्रणा नाही आहे या योजनांचं केवळ आपण फायनान्शियल ऑडिट करतो सीएजीच्या माध्यमातून निश्चितपणे फ्लॅगशिप ज्या योजना आहे याच्या सोशल ऑडिटची देखील काही व्यवस्था आम्ही उभी करू या ठिकाणी अध्यक्ष जो निर्णय करते आम्हाला तो मान्य असेल त्यांनी जर ठरवलं की आपल्याला विरोधी पक्ष नेता द्यायचा आम्ही कधीच विरोध करणार नाही बघा शक्ती कायद्याच्या संदर्भात प्रॉब्लेम असा झाला की शक्ती कायदा आपला गेल्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला तो गेला कारण आपला कायदा हा केंद्राच्या अनेक कायद्यांवर अधिक्षेप करणारा होता आणि त्याचसोबत काही तरतुदी आपल्या ज्या होत्या त्या संदर्भात काही विसंगत निर्णय म्हणजे त्यापेक्षा वेगळे निर्णय विसंगत म्हणजे वेगळे निर्णय हे सुप्रीम कोर्टाने दिले होते म्हणून तो कायदा त्या ठिकाणी चर्चेमध्ये होता दरम्यानच्या काळामध्ये केंद्र सरकारने तीन नवीन कायदे तयार केले आणि या तीन नवीन कायद्यांमधल्या त्यांनी ज्या तरतुदी केल्या जवळपास आपण ज्या तरतुदी केलेल्या आहेत तशा तरतुदी त्या कायद्यांमध्ये आहेत आणि आता पुन्हा त्या कायद्याशी आपल्या काही तरतुदी विसंगत होत आहेत त्यामुळे आता केंद्र सरकारशी त्या संदर्भात चर्चा करावी लागेल जसं आपण बघितलं असेल तर आता या नवीन कायद्यांमध्ये एक इंडिपेंडंट चॅप्टर हा रेपवर तयार झालेला आहे फाशीपर्यंतची शिक्षा जी आधीच्या कायद्यांमध्ये नव्हती ती आता या नवीन ज्या आपण जी न्याय संहिता केलेली आहे त्याच्यामध्ये ठेवलेली आहे त्यामुळे आता या संदर्भात एकदा केंद्र सरकारशी चर्चा करून आवश्यक असेल तर कदाचित आपल्या कायद्यांमध्ये बदल करावा लागेल ते, ते आता आम्ही तिघं मिळून ठरवू आम्ही आता तिघं मिळून सरकार आहोत त्यामुळे सरकारकडे राहील आणि सरकार चालवेल मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो त्यांची बिलकुल नाराजी नव्हती मी स्वतः त्यांना भेटलो होतो त्यांची कुठलीही नाराजी त्याच्यामध्ये नव्हती नाराजीच्या बातम्या जास्त चालल्या पण कुठलीही नाराजी नव्हती उलट मी विनंती केल्यानंतर त्यांनी तात्काळ ते स्वीकार केलं मी त्यांना विनंती केली की मी म्हटलं मागच्या काळात जेव्हा मला उपमुख्यमंत्री व्हायला सांगितलं त्यावेळी मला असं वाटत होतं की मी मुख्यमंत्री आहे तर मी उपमुख्यमंत्री होऊ नये पण मला नंतर लक्षात आलं की जेव्हा अशा प्रकारचं अलायन्सचं सरकार असतं त्यावेळी प्रमुख व्यक्ती जर सरकारमध्ये नसला तर पक्ष आणि सरकार या दोघांचा समन्वय राहत नाही आणि त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं मला असं वाटतं की त्याच्या बातम्या जास्त चालल्या गोवंश का कानून हमने पिछले समय मंजूर किया है हमारे यहाँ पर गोवंश केवळ में गोवंश की हत्या नाही की जा सकती है। उस कानून को कडाई से लोग लागू करत कर्जमाफीच्या संदर्भात केली आहे त्याच्या अंमलबजावणी करू शकतो मार्गी लावणार आता काय होणार आहे की त्याच्यानंतर मी राज्याच्या विधानसभेमध्ये त्याची वस्तुस्थिती मांडली होती की कशा प्रकारे ऑलरेडी त्याच्या आधीच्या सरकारने हे देता येत नाही अशा प्रकारचा अहवाल हा केंद्र सरकारला पाठवला हो होता त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बरीच कारवाई झाली मध्यंतरीच्या काळामध्ये त्याची केस कोर्टामध्ये झाली कोर्टामध्ये त्याला सपोर्टिंग एफिडेव्हिट्स आम्ही केले परंतु एका कुठल्या तरी सर्टिफिकेटमुळे कोर्टाने त्याच्यात दुसरा निर्णय घेतला नंतर ते सर्टिफिकेट बोगस असल्यामुळे ते सर्टिफिकेट आम्ही रद्द केलं आता पुन्हा कोर्टाच्या विचाराधीन तो विषय आहे आणि कोर्टामध्ये योग्य ती बाजू आम्ही मांडलेली आहे आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात निश्चितपणे मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न मागच्याही काळात आम्हीच केला आणि पुढे आम्हीच मराठा समाजाला न्याय निश्चितपणे देऊ काय

कि पहला आपने क्या कहा था देखो उनके भूल जाऊद <laughs> ऐसा है कि कोई भी गृह मंत्री बने तब भी उसको ये सारी चीजें सुननी पड़ती है टीका होती है गृह मंत्रालय ही ऐसा है कि जिसमें आपको धन्यवाद कम मिलते हैं, गाली ज्यादा मिलती है लेकिन बावजूद उसके कन्विक्शन के साथ आपको ये मंत्रालय संभालना पड़ता है मैंने कन्विक्शन के साथ उसको संभाला और मैं इतना ही आपको कहता हूं कि इस कार्यकाल में भी हमारी सरकार गृह मंत्रालय के माध्यम से महाराष्ट्र में कानून व्यवस्था अच्छी रहे महाराष्ट्र के लोगों को सुरक्षित लगे इस प्रकार के सारे उपाय करेगी पत्रकार पत्रकार हल्ले संदर्भात जी कई कार्रवाई बाकी है मी स्वतः लक्ष टाकेन त्याच्यामध्ये आणि आपण ते काम करू आणि त्यासोबत पहिला प्रश्न जो अध्यक्षांनी या ठिकाणी मांडला होता की बाळशास्त्री जांभेकर जी आपली योजना आहे त्याच्यामध्ये आपण वीस हजाराचा जी आर काढला पण त्याच्या काही अटी शक्तीमुळे मुल अंमलबजावणी होत नाही तर पुढच्या आठवड्यातच त्या संदर्भातली कारवाई मी पूर्ण करेल जसं उदाहरण दाखल लोक सांगतात महाराष्ट्रात सात लाख झालं सात लाख कोटी कर्ज झालं पण महाराष्ट्राचं जे जो अर्थसंकल्प आहे किंवा महाराष्ट्राचा जो जीएसडीपी आहे तोही आता हाफ ट्रिलियनच्या वर गेलेला आहे त्याच्यामुळे त्याच्याशी जेव्हा तुम्ही कम्पेअर करता त्यावेळी इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र हा आपल्याला चांगलाच दिसतो अर्थात आता ज्या कल्याणकारी योजना आम्ही घेतलेल्या आहेत त्याचा दोन तीन टक्क्याचा भार हा पुन्हा ऋण भार म्हणून त्या ठिकाणी आम्हाला पडणार आहे पण त्याचवेळी त्यातनं जे सोशल बेनिफिट मिळेल आणि कॅस्केडिंग त्यातनं जे इकॉनॉमिक बेनिफिट मिळेल त्यातनं पुढच्या तीन चार वर्षामध्ये आम्ही त्याची भरपाईही करू शकू म्हणून मला असं वाटतं की फार याची चिंता करू नये की डेफिसिट आहे याची चिंता केली पाहिजे के की डेफिसिट कशामुळे होत आहे जो पैसा चाललाय तो सामाजिक क्षेत्रात किंवा इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रात योग्य वापरला जातोय की नाही तो प्रयत्न आम्ही करू